नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत ज्ञानेश्वर माऊलीच्या चोवीस अभंगाची भजन मालिका. आपण पहिल्या भागात बघितलं आदिवंदू गणपती हा ज्ञानेश्वर महाराजांचा पहिला अभंग. जर जो कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ज्ञानेश्वर माऊलीच्या चोवीस अभंग भाग वन नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. तर मंडळी, आज आपण ज्ञानेश्वर माऊलीच्या चोवीस अभंगापैकी दुसरा अभंग बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मंडळी, आज आपण ज्ञानेश्वर माऊलीच्या चोवीस अभंगापैकी दुसरा अत्यंत भक्तिशाली आणि शक्तिशाली अभंग पाहणार आहोत, जो संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेला आहे. तो पठणे हरिपाठाचे जन्म मरणा वाचविणे, पठणे हरिपाठाचे जन्म मरणा वाचविणे, हरी पंढरीनाथ स्मरणे मज जन्म मरणा नाही, मज जन्म मरणा नाही. हा अभंग फक्त शब्दांचा खेळ नाही, हे जीवन बदलणारे ज्ञान आहे. चला याचा अर्थ आणि महत्त्व, आपल्या होणारा प्रभाव सखोल पाहू. चला याचा अर्थ, महत्त्व आणि आपल्यावर होणारा प्रभाव सखोल पाहू. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की पठणे हरिपाठाचे याचा अर्थ प्रत्येक सकाळ, संध्याकाळ किंवा मोकळ्या वेळेत हरिपाठ वाचणे म्हणजे भगवंतांची आठवण मनात ठेवणे. हे वाचन फक्त शब्दांची जपवणी नाही, तर मन आणि हृदय तर मन आणि हृदयाने भावभावनेने हरिपाठ करणे होय. हो, जसं आपल्याला मानसिक शांती देते तसंच आपली आत्मा संवेदनशीलता वाढते, तसेच आपली आत्मा संवेदनशीलता वाढवते. आणि याचबरोबर म्हणजे जन्ममरण जन्ममरण वाचविणे. जीवनात आपण सर्वत्र जन्ममरणाच्या चक्रात अडकलेला असतो. भक्ती मार्गावर हरिपाठ वाचनाने आणि भगवंत स्मरणाने माणूस पापाच्या बंधनातून मुक्त होतो. जन्ममरणाच्या वेदनेतून हळूहळू सुटका होते आणि अंततः आत्मा शांत होतो. आणि तसेच हरी पंढरीनाथ स्मरणे मज जन्मामरणा नाही. पंढरीनाथाची स्मरणशक्ती पंढरीनाथाची स्मरणशक्ती इतकी सामर्थ्यशाली आहे की जन्ममरणाचा भय नष्ट करतो. भगवंताची आठवण आपल्याला सतत आधार देते आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची ताकद मिळते. मंडळी, याबद्दल तुम्हाला एक उदाहरण देतो, एका भक्ताचे जीवन. मित्रांनो, समजा एक भक्त दिवसभर कामात व्यस्त असतो. तो कधीच शांत बसून प्रभूचं स्मरण करत नाही.
तो कधीच शांत बसून प्रभूचं स्मरण करत नाही. रात्र झाली, श्वास अडचणीत, जीवनात संकट आली, भक्त भीतीत आणि मानसिक त्रासात अडकतो. म्हणजे रात्र झाली, दिवसभराचा संघर्ष संपला, मन थकलेलं आणि शरीर दमलेलं. भक्त झोपायला बसला, पण मन चिंतेत आणि भयाने भरलेलं. श्वास घेताना त्रास होतो, हृदय घाबरतं. आयुष्यात अचानक संकट आली, आर्थिक अडचण, आरोग्याचा त्रास, कौटुंबिक कौटुंबिकचा वाद, सर्व काही एकत्र आले. अशा भीतीच्या आणि मानसिक तणावाच्या वेळी भक्ताला वाटतं, आता काय करावं, कुणाकडे धावावं? पण त्याने हरिपाठ वाचण्यास सुरुवात केली, पंढरीनाथाची आठवण केली, तर त्याच्या मनातील हळूहळू भय कमी होऊ लागलं, मन शांत होऊ लागलं आणि संकट जरी होती तरी तो स्वतःला सामर्थ्य आणि सुरक्षित अनुभवू लागला. तरी तो स्वतःला समर्थ आणि सुरक्षित अनुभवू लागू शकतो. जेव्हा जेव्हा तेव्हा जेव्हा तो काही क्षण पाच दहा मिनिट बसून देवाची पूजा करतो, हरिपाठ वाचतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भक्ती ही शक्ती आहे जी जन्ममरणाच्या भयापासून मुक्त करते. संत ज्ञानेश्वर माऊली यामध्ये सांगतात, भक्ती ही केवळ पूजा किंवा प्रार्थना नाही, ती जीवन बदलणारी शक्ती आहे. हरिपाठाचे महत्त्व जीवनात. मंडळी, आपण हरिपाठाचे महत्त्व जीवनात कशा प्रकारे होते हे बघूया. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की हरिपाठ वाचन आणि प्रभुस्मरण हे जीवन बदलणारे आहेत. त्यांचे परिणाम जीवनात कसे दिसतात हे पाहूया. पहिलं, मनाची शांती. सतत प्रभूचं स्मरण केल्याने मन शांत राहते, हृदय स्थिर होते. जसे नदीचे पाणी शांत असते, तसेच भक्ताच्या मनात संतुलन आणि समाधान येते आणि जीवनातील तणाव, चिंता, भय हळूहळू दूर होतात. दुसरं म्हणजे पापाचा नाश. जीवनात त्रास आणि संकट तर येतातच, पण प्रभू स्मरण केल्याने ती सोपी वाटू लागतात. जसे अंधारात दीप लावल्याने वाट दिसू लागते, तसेच भक्ताला प्रत्येक संकटातून मार्ग मिळतो. आणि शेवटी आत्मिक उन्नती. सतत हरिपाठ वाचन आणि प्रभुस्मरण केल्याने जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होण्याचा मार्ग खुलतो. भक्ताला समजते की जीवनाचा खरा उद्देश फक्त शरीर टिकवणे नाही, तर आत्म्याची उन्नती साधणे आहे. म्हणून मित्रांनो, हेच आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचे जीवनातल्या हरिपाठाचे महत्त्व. मन शांत, पाप नष्ट, संकट सोपे आणि आत्मा मुक्त. म्हणजे हा अभंग केवळ भक्तीचा मंत्र नाही, तर तो जगण्याची गुरुकिल्ली आहे. तुम्हाला एक वास्तविक जीवनातील कथा सांगतो.
एका गरीब भक्ताचा अनुभव पाहू. त्याचे नाव रामू होते. त्याच्या जीवनात सतत संघर्ष, आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या सर्व काही होते. पण रामू रोज सकाळी उठून हरिपाठ वाचत असे, पंढरीनाथाची स्मरणशक्ती ठेवत असे. कधी कधी टाईम मिळत नसे, पण तो पाच ते सहा मिनटं काढून तरी नक्की वाचणारच. काही महिन्यानंतरच त्याच्या जीवनात असे काही बदल घडून आले, ते म्हणजे त्याची मानसिक शांतता वाढली. त्याच्या अडचणी सोप्या वाटू लागल्या. त्याला त्याच्या अडचणी आता सोप्या वाटू लागल्या आणि त्याला वास्तविक जन्ममरणाच्या भयकतेपासून मुक्तता मिळाली. हेच आहे अभंगाचा प्रत्यक्ष परिणाम. हरिपाठाचे नियम. मंडळी, आता आपण बघूया हरिपाठाचे नियम नियमित कसे करावे. सकाळी उठल्यावर प्रतिदिन पाच ते दहा मिनिटं हरिपाठ नक्की वाचावा. भक्ती करताना आपल्या मनाची तयारी असावी. ध्यान करा, हृदय भक्तीने भरलेलं असावे. संकटात स्मरण, संकट, चिंता, भीती, रोग जेव्हा काही येते त्यावेळेस प्रभूचं स्मरण करा. शेवटी वाचन झाल्यावर धन्यवाद नक्की म्हणा. वाचनानंतर प्रभूचे आभार मानणे विसरू नका. हरिपाठ वाचणे म्हणजे जन्म मरणापासून मुक्तता, हर हरिपंढरीनाथ स्मरण, जीवनातील संकटे हलकी होणे, मनातील भय नष्ट होणे, मनातील भय नष्ट करणे. प्रत्येक भक्ताने जीवनात भक्ती आणि स्मरणशक्ती कायम ठेवावी. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा अभंग आपल्याला जीवनात देवाशी जोडतो, मनाला शांती देतो आणि आत्मिक उन्नती घडवतो. तर मित्रांनो, आजपासून सुरुवात करा. रोज हरिपाठ वाचा, पंढरीनाथाची स्मरणशक्ती मनात ठेवा आणि अनुभव घ्या की जीवनातील जन्ममरणाचं भय किती सहज नष्ट होतो. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जो हरिपाठ वाचतो तो जीवनात नक्कीच मुक्त होतो. मित्रांनो, आपल्या मालिका मित्रांनो आपल्या मालिकामधील दुसऱ्या भागात आपण पाहिलं की हरिपाठ वाचन आणि प्रभुस्मरण किती शक्तिशाली आहे, ज्यामुळे जीवनातील भय, चिंता आणि संकटे कमी होतात आणि मनाला शांती मिळते. आता आपण पाहणार आहोत तिसरा अभंग, ज्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तिसरा अभंग, ज्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की भक्ती फक्त वाचन किंवा जप नाही, ती मन आणि हृदयाने अनुभवण्याची शक्ती आहे, जी आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करते आणि आपल्याला आत्मिक उन्नती आणि जन्ममरणाच्या भयापासून मुक्ती देते.
कल्पना करा मित्रांनो, आपलं मन सतत चिंतेत आहे, भयानं भरलेलं आहे. असं वाटतं की जीवनातील अडचणीचा शेवटच नाही. पण संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात, भक्तीची खरी शक्ती अनुभवली की भीती कमी होते, मन स्थिर होते आणि आत्मा मुक्त होतो. हा अभंग आपल्याला शिकवतो की प्रभूच्या स्मरणामुळे प्रत्येक दिवस आनंद, शांती आणि भक्तीने भरलेला होऊ शकतो. मिळूया भाग तीनमध्ये आणि कमेंटमध्ये कळवा भाग टू कसा वाटला. सोबतच जय जय ज्ञानेश्वर माऊली नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच पुन्हा भाग तीनमध्ये. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही.